ALIBAG तालुक्यातील म्हात्रोळी गावामध्ये विधानसभा अध्यक्ष राहूल नार्वेकर आले तेव्हा त्यांना शेतकरी आणि ग्रामस्थांनी अक्षरशः पळवून लावलंय. शेतकऱ्यांना पूर्वकल्पना न देता जमिनीची मोजणी करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय आणि त्यामुळे मोठा गोंधळ आणि तणाव सुद्धा निर्माण झाला. शेतकऱ्यांच्या संतापाचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला आणि त्यानंतर ह्या घटनेबद्दल शिवसेना नेते संजय राऊत, काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश हर्षवर्धन सपकाळ यांनी ट्वीट करून प्रश्न उपस्थित केलाय.
होतं.
सांगितलं होतं.
चला या.
नाही नाही, व्हिडिओ कर तू, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
आम्ही आम्ही येतो. नाही, व्हिडिओ कर. या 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 याचा याचा कर, या याचा याचा याच्या दोघांचा कर.
ह्यांचा ह्यांचा ह्या- ह्याला ह्याला चांगलं धरीन मी आता.
व्हिडिओ कर.
तुला वाटलं असेल संधी साधून आमच्या शेतात आहे.
या याचा कर. हा गिरीशचा माणूस आहे, मला माहिती आहे पहिले.
तुला वाटलं असेल बाकी नाही.
थांबा, आतमध्ये काय
काय आहे?
थांबा ना, व्हिडिओ कर.
तू मार, मार त्याला, तू मार,
गेलेलो दोन मिनिटं आतमध्ये गेलेलो, काही केलेलं नाहीये.
काय त्या दिवशी सांगितलं होता ना तुला, आतमध्ये शिर साखरपुडा होता तेव्हा पण आतमध्ये घुसून येतो ना.
तू मार. हात बस. आतमध्ये आलेला जायचं नाही, येऊ नको.
साखर आम्ही घरात नाही तर संधी साधून आतमध्ये शिरता का तुम्ही?
आम्ही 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 नाही घरात नाही म्हणतो, आतमध्ये आतमध्ये तुला खायला येऊ नको.
हा? वा रे तुझ्या.
आम्ही हाताने गेला आपण.
हा?
आतमध्ये काहीच दाखवत त्याविषयी तुम्ही चांगलं बोललोय, काहीच केलेलं
हे बघ, जास्त बोलू
काय नाही, तू
नाही मी.
नको, तुला
मुद्दा मला तुला
काकी, काहीच केलेलं नाही मी.
जास्त बोलू नको ना.
माहिती नाही.
हा वा रे, एवढी जागा आमची गेली तरी हे नाही.
त्याची का म्हणून होता. बारा कोटी फॉरेस्टमध्ये जागा किती काढली?
मग भांडणं करू नका
ऐका, भांडणं करू नका.
नाही, भांडण नाही.
ना.
मी
सरकारी काम
आमचा आमच्या घरात कार्य, आमच्या घरात
पद्धतशीर सांगितलं. आम्ही नसताना फिरलात, आम्ही आम्ही असताना फिरला असत ना.
चुकी तुमची आहे.
हे बघ, तुमची आम्ही
चुकी तुमची आहे.
आम्ही नसताना तुम्ही आतमध्ये हे गेलाय.
नसता, आम्ही लग्नाला गेलो असताना तुम्ही फिरलात.
तुम्हाला सर त्या दिवशी पण बोललो होतो.
म्हणजे याला माहिती नाही तुला फोन करून कसं नाही.
परवा परवाच्या दिवशी साखरपुडा होता.
आम्ही साखरपुडा आहे, नंतर बसून जाईल तिला. तू काय स्वतःला समजलास?
तू माझं निमिष,
तू स्वतःला काय समजलं सांग.
तुम्हाला तुम्हाला बघा
तूच माझं
तू स्वतःला काय
मी सांगितलं, मी आलो होतो, मी
तू काल आलास,
कोण
आलो होतो.
विचारून गेला तिथं
कोण गेला तुम्ही मला?
कोण नाहीये.
आणि बरोबर
हो,
मी
माणसं घेऊन आले.
मग त्यावेळेला आतमध्ये गेले होते त्यावेळेला.
काय सांगणार, नंतर बसू. कोण?